हे सप्लिमेंट आत्ताच तुम्ही तुमच्या घरच्यांना द्या आणि तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पण घ्या. याच्यासाठी व्यायाम असो किंवा नसो हे काही महत्त्वाचं नाहीये. मी बोलतोय ओमेगा 3 बद्दल. ओमेगा 3चे खूप काही मेजर फायदे आहेत, ज्याच्यामध्ये तुमची हार्ट हेल्थ खूप चांगली राहते, तुमची ब्रेन हेल्थ खूप चांगली राहते, तुमची जॉईंट हेल्थ खूप चांगली राहते आणि तुमची इम्युन सिस्टम पण चांगली राहते. तसं पाहायला गेलं तर ह्या सप्लिमेंटचे खूप सारे फायदे आहेत आणि साईड इफेक्ट काहीच नाही. जर तुम्ही ह्या सप्लिमेंटला घेत नसाल तर आत्ताच तुमच्या रुटीनमध्ये ॲड करा. जर का तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही फिश ऑइल म्हणून मार्केटमध्ये भेटतंय ते तुम्ही घेऊ शकता आणि जर का तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर अल्गल ऑइल म्हणून भेटतंय ते घेऊ शकता. आता भरपूर लोकांना प्रश्न पडला असेल की मला कोणतेही सप्लिमेंट घ्यायचे नाही, हे आहारामधून कसं घेऊ शकतो? तर आहारामधून जर का घेत असाल तर तुमच्या आहारामध्ये चिया सीड्स ॲड करा, वॉलनट्स ॲड करा आणि बादाम ॲड करा. ह्या फूड्समधून काही प्रमाणातून तुम्हाला ओमेगा 3 भेटतो. आणि जर का तुम्हाला डोसेसचा प्रश्न पडला असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला डोसेस म्हणून कमेंट करा, मी तुम्हाला तिथे रिकमेंडेड जे डोसेस आहेत ते तुम्हाला मी सजेस्ट करेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि तुमच्या भावाला फॉलो करा.